C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी मठातील माधुरी हत्ती गेल्या दोन महिन्यांपूर्वी वनतारा इथं नेण्यात आली. परिणामी यामुळे जैन समाजाच्या तसेच अजैन समाजाच्याही भावना दुखावल्या गेल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात जनाक्रोश तयार होऊन कोल्हापूर जिल्ह्यात सर्वसमावेशक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आला. यावेळी संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष माधुरी हत्ती परतीच्या निर्णयाकडे लागलेलं होतं. परिणामी अद्याप माधुरी हत्ती नांदणी मठात परत न आल्यानं जैन समाजासह अजैन समाजाच्याही भावना दुखावल्या गेल्या. तिच्या परतीसाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या डिजिटल कमानीवरती माधुरी हत्ती परत यावी यासाठी आवश्यक असणारी घोषवाक्य व माधुरी हत्तीचा फोटो लावल्याचं चित्र कुंभोत्सव परिसरात दिसतंय. माधुरी हत्ती परत नांदणी मठात यावी यासाठी न्यू अंकुश तरुण गणेशोत्सव मंडळानं आपल्या भावना डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून व्यक्त केल्या असल्याचं चित्र दिसतंय. विनोद शिंगे, कुंभोज.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
परवा दिवशी सोमवारी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष नामदार छगन भुजबळ साहेबांनी सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यांची, कार्यकर्त्यांची एक व्यापक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय जनमोर्चाचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, लक्ष्मण हाके, मंगेश ससाने, कुणबी सेनेचे अध्यक्ष, सर्व महाराष्ट्रातून, तमाम महाराष्ट्रातून ओबीसीचे नेतृत्व करणारे सर्व लोक त्यामध्ये आले होते. आणि त्यामध्ये एक ठराव झाला की हे जे उपोषण चालू आहे मराठा आरक्षणासाठी, या आरक्षणामध्ये जर ओबीसी मध्ये जर घुसखोरी करून महाराष्ट्र शासन जर मराठ्यांना आरक्षण देणार असेल तर त्याला आपण कडाडून विरोध करायचा. आणि कालच एक जी आर पारित झाला आहे की हैदराबादचं गॅजेट लागू केलं म्हणून, पण या महाराष्ट्र सरकारनं हे आम्हाला ओबीसी समाजाला समजावून सांगावं, हे आरक्षण नेमकं काय दिलंय तुम्ही? संपूर्ण ओबीसी समाजामध्ये याबाबत संभ्रम व्यवस्था निर्माण झालेली आहे. जर हा हा जी आर जर ओबीसीच्या विरोधात असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातला आणि कोल्हापूर जिल्ह्यातला संपूर्ण भटका विमुक्त ओबीसी जो रंजला गांजलेला समाज आहे तो निश्चितपणे रस्त्यावर येईल आणि एक वेगळी आरक्षणाची लढाई, आरक्षण बचाव लढाई चालू होईल. एवढंच या निमित्ताने सांगतो. सर्व ओबीसी बांधवांना मी कळकळीची विनंती करतो की आता करो करो या मरो या एस डी एफला आपली लढाई आहे. जे जे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून लोकप्रतिनिधी म्हणून जे स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, त्या ठिकाणी निवडून गेले, ओबीसी दाखल्यावर निवडून गेले, अशा ओबीसीने या जर या चळवळीमध्ये भाग घेतला नाही तर इथून पुढच्या काळामध्ये जे नेत्याचं लालून चांगलं करतात आणि त्यांना जर उमेदवारी मिळाली तर सर्व त्याच्यावर कोण पण असू दे, पण ज्या वेळेला या लढाईमध्ये जो ओबीसी भाग घेत नाही त्यांच्या सगळ्या डिपॉझिट जप्त करायचं, हे या ठिकाणी निमित्तानं मी सांगतो, काही करतो आणि थांबतो.